हॅलो, मी मानसी. तुम्हा सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप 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 स्वागत आहे. मी नेहमी व्हॉइस ओव्हर का करते, तर आमच्या इकडे खाली घरी बरीच गडबड असते, तर मला बोललं ना तर तो सगळा व्हॉइस कॅप्चर होतो, म्हणून मी शक्यतो व्हॉइस ओव्हरच करते. तर या व्हिडिओमध्ये आपण weekly skin care कसं करायचं ते पाहूयात. मी माझ्या चेहऱ्याची कशी काळजी घेते, या समरमध्ये आपण आपल्या चेहऱ्याची कशी काळजी घेऊ शकतो, काय काय गोष्टी फॉलो केल्या तर आपला चेहरा छान मस्त असा दिसू शकतो, ते मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याबरोबर शेअर करते. इथे मी आधी फेसवॉशने चांगला माझा चेहरा स्वच्छ धुवून घेते. मी हिमालयाचं फेसवॉश वापरते, शक्यतो मला तेच चांगलं सूट होतं. ह्याच्या अगोदर मी लॅक्मीचं वापरायची, पण नंतर मग चेंज केला आणि आता हे मला छान चांगलं सूट होतं. त्यानंतर आता माझ्या चेहऱ्यावर जे जे छोटे छोटे केस आहेत ते मी पूर्ण काढून घेणार आहे. आठवड्यातून किंवा 10 दिवसातून एकदा ह्या गोष्टी फॉलो केल्या ना तर चेहरा छान मस्त दिसतो. नाहीतर जर आपले हे छोटे छोटे केस असतात ओठांच्यावर किंवा मग साईडला, कानांच्या साईडला, कपाळावर, फोरहेडवर, तर ते सगळे गोष्टी जर आपण बाहेर गेलो ना तर तेवढं चांगलं दिसत नाही. म्हणून मग घरच्या घरी असे मी ह्या रेझरच्या साहाय्याने हे छोटे छोटे केस काढते. तुम्हाला दाखवते मी आता कसं काढते ते. इथे जास्त काही त्रास नाही आहे, घरच्या घरी मस्त आपण असं काढू शकतो. ॲलोवेरा जेल लावायचं आपल्या चेहऱ्याला किंवा कुठचं तरी मॉइश्चरायझर लावायचं आणि हे केस छान मस्त असे निघतात, काही दुखत वगैरे पण नाही. थोडीशी काळजी घ्यावी लागते, आपल्याला थोडं कट होईल किंवा काय लागेल वगैरे म्हणून, पण एकदा सवय झाली ना की तुम्ही हे आरामात अगदी इझिली सगळं काढू शकता. आपल्याला वाटतं की आपल्या चेहऱ्यावर केस नाही आहेत, पण बघा केस असतात. गेली कितीतरी वर्ष मी असंच घरच्या घरीच या रेझरच्या साहाय्यानेच हे केस काढते, चेहऱ्यावरची लव पूर्ण काढून घेते. कधी कधी जर ॲब्रोही करायचं मला बाहेर पार्लरमध्ये जाता आलं नाही तर तोही करून घेते. बघा मी ते तुम्हाला दाखवलं की टिश्यू पेपरवर किती केस जमा झाले आहेत छोटे छोटे. या रेझरने मला ॲब्रोही करायला येतं थोडंफार. जर की जास्त ॲब्रोची ग्रोथ झाली नसेल तर मी ॲब्रोही करून घेते. पार्लरमध्ये जायला वेळ भेटला नाही आणि एमर्जन्सी कुठे बाहेर जायचं असेल तर. आता ना खरं सांगू तर मला ह्या मोबाईलच्या कॅमेरामध्ये बघून ना होत नाही आहे माझ्याकडनं, म्हणून मी बाहेर म्हणजे बाजूला जाऊन आरशात व्यवस्थित माझा चेहरा क्लीन करून आले. फॉरहेडवरचे, अप्पर लिप्स साईडचे सगळे केस काढून घेतले आणि पूर्ण तो टिश्यू पेपरने सगळं क्लीन करून घेतलं. आणि त्यानंतर जे आपलं हे रेझर असतं ते छान धुवून ठेवून द्यायचं, नेक्स्ट टाईमसाठी आपण त्याचा वापर करू शकतो परतच्या वेळेला. तर त्यानंतर इथे माझ्याकडे गुड वाईबचं हे मास्क होतं, तर ते म्हटलं लावूया चेहऱ्याला. आता हे मी ना पहिल्यांदा लावते आहे. ह्याच्या अगोदर ना मला जेव्हा जेव्हा मी माझ्या आठवड्यातून एकदा चेहऱ्याची काळजी घेते किंवा काय करायचं असेल, कुठे बाहेर जायचं असेल, तेव्हा जे आपल्या होम रेमेडीज असतात ना, म्हणजे बेसन त्याच्यामध्ये मलाई टाकायची किंवा कॉफी पावडर, हळद किंवा मग ॲलोवेरा जेल, अशा बऱ्याच गोष्टी मी ट्राय करते. ह्या वेळेला फर्स्ट टाईम म्हटलं हे मास्क लावून बघूया काय ह्याचा इफेक्ट येतो तो आपल्या चेहऱ्यावरती. बरंच मला मेहनत करावी लागली हे लावण्यासाठी, कारण मी पहिल्यांदा लावत होती. मला काही नीट ते जमतच नव्हतं लावायला. आणि हे एवढं ना हायड्रेटेड पण नव्हतं, म्हणजे ह्याच्यामध्ये एवढं ते मॉइश्चरायझर पण नव्हतं. ॲक्च्युली ते सुकं सुकं वाटत होतं मला. पण म्हटलं ठीक आहे, तेवढे पैसे खर्च करून आपण घेतलंच आहे तर लावूनही टाकूया. तर कसं तरी मी ते पूर्ण चेहऱ्याला लावून घेतलं, कवर करून घेतलं. आणि नंतर मग म्हटलं माझी मान पण थोडी टॅन होते, कारण मला चीन जास्त आहे, डबल चीन आहे माझ्या गळ्याला. तर म्हणून मग मी माझ्या मानेलाही थोडा एक फेस पॅक लावून घेतला, जो माझ्याकडे रेडीमेड म्हणजे मी मेडिकलमधून घेऊन आलेली. ते छोटं पॅकेट 10 रुपयाला मिळतं. तर तेही संपूर्ण मी माझ्या मानेला व्यवस्थित लावून घेतलं. हे पण हिमालयाचं फेस पॅक आहे. तर ते व्यवस्थित असं मानेला लावून घेतलं, कारण कसं होतं आपला चेहरा छान गोरा गोरा दिसतो आणि नंतर मग मान जर काळपट दिसत असेल तर मग ते बघायला समोरच्या व्यक्तीला चांगलं नाही वाटत. म्हणून जेव्हा आपण आपल्या शरीराची काळजी घेतो ना, तेव्हा इक्वली सगळ्या गोष्टी आहेत का हे सगळं बघणं गरजेचं असतं. तर इकडे मी पूर्ण छान मानेलाही ते नीट लावून घेतलं आणि 10-15 मिनटं हे असंच ठेवलं सगळं आणि 10-15 मिनटांनी चेहरा आणि मान चांगली स्वच्छ धुवून घेतली. तुम्ही पण तुमच्या चेहऱ्यासाठी अशी काही काळजी घेता का किंवा दुसरं काही करता, मला कमेंट करून नक्की सांगा. बघा माझ्या चेहऱ्यावर छान ग्लो आला आहे, मानही छान स्वच्छ वाटते, म्हणजे इक्वल वाटते चेहरा आणि मान. तर अशा प्रकारे मी माझ्या चेहऱ्याची छान अशी काळजी घेते. त्यानंतर हे टोनर आहे, तर ते मी चेहऱ्यावर मारून घेते व्यवस्थित, कारण ह्या सगळ्या स्टेप केल्यानंतर परत skincare करणंही तेवढंच गरजेचं असतं. त्यानंतर हिमालयाचं लिप बाम लावून घेतला ओठांना, कारण ओठही आपले छान मस्त दिसले पाहिजे. वॅसलीन किंवा मग हिमालयाचं हे लिप बाम, या दोनच गोष्टी मी रात्रीच्या वेळेला किंवा मग असं स्किन केअरच्या वेळेला लावते. लिप बाम वगैरे शक्यतो नाही लावत. त्यानंतर इथे मॉइश्चरायझर लावून घेते चेहऱ्याला व्यवस्थित असं पूर्ण मानेला, चेहऱ्याला, कारण आपला चेहरा हायड्रेट राहिला ना तर छान त्याचा ग्लो आपल्या चेहऱ्यावर दिसतो. तर तुम्हाला हा माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. मी ह्या चॅनलवरती मेकअप, हेअर केअर, हेअरस्टाईल आणि माझ्या आयुष्याशी निगडीत बऱ्याच गोष्टी, माझं जे डेली लाईफस्टाईल आहे ते त्या सगळ्या गोष्टी इथे शेअर करत असते. शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातूनही करते आणि लाँग व्हिडिओच्या माध्यमातूनही करते. तुम्हाला जर माझ्याशी कनेक्ट राहायला आवडत असेल, माझे व्हिडिओ आवडत असतील, माझे विचार आवडत असेल, मी आवडत असेल, जे काही आवडत असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, या व्हिडिओला लाईकही करा आणि काही सजेशन असेल तर कमेंट करून प्लीज कळवा. बाय. परत एकदा भेटेन अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या, सुखी राहा, सुरक्षित राहा.